हिंड लो मी गाव गाव लगीन जमत नाही एक टन राहून आता मन हे रमत नाही हे नवस करून पाहिले सारे देव पावला नाही आयुष्याच्या वाटला जोडीदार गावला नाही आई बाप वैता गोत सार शेजारी न म्हणती आम्हाला वळू सोडला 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 वळू सोडला देवा वळू सोडला हे कुटवर धरू आता धीर माघार आता नाही हे जाऊन या